चला आज बनवूया वर्षभर टिकणारे एक किलोच्या प्रमाणामध्ये खमंग खुसखुशीत डाळीचे पापड. त्यासाठी या इथं अर्धा किलो इतकी मूग डाळ आणि अर्धा किलो उडदाची डाळ घेतलेली आहे. दोन्ही डाळी चाळून घ्यायच्या आणि त्यानंतर कापडावरती अशा पद्धतीने स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर डाळी मिक्स करायच्या आहेत आणि गिरणीमधून दळून आणायच्या. अगदी बारीकसर अशा प्रकारे आपल्याला याचं पीठ आहे ते दळून आणायचं आहे. एक किलो डाळीच्या पिठासाठी शंभर ग्रॅम इतक्या पापड मसाल्याचा वापर आपण करणार आहोत. एका पातेल्यामध्ये सव्वा दोन कप इतकं पाणी घालायचं आहे. यामध्ये घेतलेला शंभर ग्रॅम इतका पापड मसाला घालायचा आहे. त्यानंतर या पाण्याला एक खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आहे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. दळून आणलेलं पीठ आहे ते एका मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. यामधलं थोडंसं पीठ बाजूला ठेवायचं आहे. ते पीठ आपण पापड लाटण्यासाठी वापरणार आहोत. बनवून घेतलेलं मसाल्याचं पाणी घालून ही कणिक अगदी घट्टसर मळायची आहे. मळून घेतलेलं पापडचं पीठ आपल्याला चार तासासाठी हवाबंद डब्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. भिजवून झाल्यानंतर थोडं थोडं पीठ आपल्याला एका भांड्यामध्ये कुटून घ्यायचं आहे किंवा पाट्यावरती देखील मऊ करू शकता. त्यानंतर हातावरती हे पीठ अगदी छान असं आपल्याला कपडे पिळतो त्या पद्धतीने पिळून आणि लांबवून घ्यायचं आहे आणि छान असं मऊसर करून घ्यायचं आहे. पीठ जेवढं व्यवस्थित मळू तेवढे पापड छान होतात. तळल्यानंतर पापड अजिबात लाल होत नाही. थोडंसं सुक्कं पीठ लावून हे पापड अगदी पातळसर लाटून घरामध्ये फॅनच्या हवेला सुकवायचे आहेत. पापड थोडेसे सुकले की एकावरती एक ठेवायचे, त्यामुळे पापड वाकडे होत नाहीत. कोवळ्या उन्हामध्ये दहा ते पंधरा मिनिटांसाठी पापड वाळवू शकता. खमंग खुसखुशीत पापड बनवून तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की.